घरातलं वातावरण खूप दुःखी होतं. आईचा अंतिम संस्कार करून नुकताच घरी आलेला सुजित आईची आठवण काढून एकसारखा रडत होता. त्याच्या डोळ्यातले पाणी थांबायचं नावच घेत नव्हतं. राहून राहून त्याच्या कानात त्याच्या आईचा आवाज घुमत होता. तो इकडे तिकडे बघत होता आणि मग रडत होता. आज सकाळीच आई त्याला तिला डॉक्टरांकडे घेऊन चल बोलली होती, पण मी तिला म्हणालो की आज मला खूप महत्त्वाचे काम आहे, मला बाहेर जायचं आहे, मी तुला डॉक्टरांकडे उद्या घेऊन जाईन. पण मला काय माहीत होतं की आजच आई मला कायमची सोडून जाईल. जर मी आज आईला वेळेवर डॉक्टरांकडे घेऊन गेलो असतो तर आज माझी आई माझ्यासोबत असती. तेवढ्यात सुजितची बायको मालती हुंदके देऊन रडत म्हणाली, खरी चूक तर माझी होती. मी आईंना असं एकटीला सोडून बाजार आणायला जायला नको होतं. माहीत नाही मी गेल्यावर घरात असं काय झालं की सगळ्या घराला आग लागली आणि आई आपल्याला कायमच्या सोडून गेल्या. असं म्हणत मालती जोरजोरात रडायला लागली. आजूबाजूच्या बायका मुलाच्या सोबत सुनेला पण असं सासूच्या दुःखात रडताना बघून तिला दिलासा द्यायला लागल्या. आपापसात तिचे कौतुक करत तिच्याबद्दल बोलायला लागल्या. त्या बोलत होत्या, किती प्रेम होतं सासू सुनांमध्ये, अगदी मायालेकींसारखं. पण होणाऱ्या गोष्टीला कोण टाळू शकतं? जे व्हायचं आहे ते त्याच वेळेला होणार. बघा तिच्याकडे, बिचारीने रडून रडून स्वतःची काय अवस्था करून घेतली आहे. अजून या सगळ्या गोष्टी बोलतच होत्या, तेवढ्यात पाठीमागून कुणाचा तरी आवाज आला. काय झालं? हे सगळं काय चाललं आहे? आवाज ऐकू आल्यास सगळ्या लोकांनी पाठीमागे वळून बघितलं तर सगळे लोक आश्चर्यचकित झाले. असं वाटलं जणू त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली आहे. सगळीकडे नुसता गोंधळ चालू झाला. मालतीला तर तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता आणि सुजितच्या चेहऱ्यावर चकित झाल्याचे भाव होते. ती व्यक्ती अशी कोण होती जिच्या येण्याने सगळ्यांच्या चेहऱ्यावर हैराणी पसरली? असं कोण होतं? सुजित, शोभाताईंचा एकुलता एक मुलगा. नवऱ्याच्या निधनानंतर घरची परिस्थिती बेताची असून पण त्याच्या आईने त्याला चांगले शिक्षण दिलं. त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या. स्वतःची सगळी स्वप्न त्यांच्या इच्छा मारून त्या फक्त मुलाची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करत होत्या. सुजितला ही गोष्ट चांगलीच माहीत होती. तो आईला सारखा बोलायचा, आई, आयुष्याच्या कुठल्याही वळणावर मी तुला एकटीला सोडणार नाही. तुझी आयुष्यभर काळजी घेईन, सेवा करेन. तुला जे सुख मिळालं नाही ते सुख देण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन. हळूहळू काळ पुढे गेला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर सुजितला चांगली कंपनीत नोकरी लागली आणि तो दिवस पण लवकरच आला जेव्हा मालती सुजितच्या आयुष्यात त्याची बायको बनून आली. शोभाताईंनी सुनेला खूप प्रेम दिलं, तिचे लाड केले, कारण त्यांना मुलगी नव्हती. त्यामुळे त्यांनी मुलीचे सगळे प्रेम लाड सुनेला दिले. मालती पण या घरात येऊन खूप खुश होती. पण असं काही महिन्यांपर्यंतच चाललं, कारण मालतीला एकतर तिच्या आईच्या फोनवर गप्पा मारायला आवडायच्या किंवा मैत्रिणींच्या सोबत पार्टी करायला, खरेदी करायला आवडायचे.
स्वतःवर खर्च करायला, नवीन नवीन ड्रेस घ्यायला खूप आवडत होतं. पण जेव्हा कधी तिची सासू मालतीला घरातले कुठलेही काम करायला सांगायच्या तेव्हा तिला या गोष्टीचा खूप त्रास व्हायचा. सासूचा राग यायचा. घराच्या जबाबदारीशी, कामाशी तिचं काही देणं घेणं नव्हतं. आता तिला तिच्या सासूमध्ये फक्त वाईटच दिसत होतं. सारखी तिच्या मैत्रिणींना फोनवर बोलत असायची, माहीत नाही मी कुठल्या घरात येऊन पडले आहे. इथे तर प्रत्येकाला फक्त स्वतःशीच मतलब आहे. मी तर सगळा दिवस नुसती घरात राबत असते. सुनेच्या नावावर त्यांना घरात फुकटात 24 तास काम करणारी कामवाली पाहिजे होती. या लोकांसाठी सगळा दिवस किचनमध्ये घरातल्या कामात सडत राहते. माझं स्वतःचं असं काही आयुष्यच उरलं नाही. कधी कधी माझ्या मनात येतं की कुठेतरी जाऊन जीव द्यावा. शोभाताईंना समजलं होतं की त्यांच्या सुनेला घरातल्या कामाची अजिबात आवड नाही. तिला जास्त त्रास होऊ नये म्हणून त्या स्वतः घरातली सगळ्या कामाची जबाबदारी सांभाळत होत्या. वाढत्या वयामुळे त्यांना काम करताना प्रॉब्लेम होत होता, म्हणून कधीकधी कामात मदत करायला त्या सुनेला आवाज देत असायच्या. त्यावर पण मालती सासूवर चिडत असायची आणि सारखी बडबड करत म्हणायची, या घरात येऊन तर माझं आयुष्यच बरबाद झालं आहे. सुनेच्या अशा वागण्याला कंटाळून त्यांनी आता तिला काम सांगायचं पण सोडून दिलं होतं. हळूहळू दिवस पुढे गेले, पण मालतीच्या वागण्यात अजिबात बदल झाला नाही. सुजितला पण बायकोच्या असल्या वागण्याला कंटाळून गेला होता. तो जेव्हा कधी तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा मालती त्याच्यासोबत भांडायला सुरुवात करायची. त्यामुळे नाईलाजाने शेवटी त्याने घरातल्या कामासाठी एक कामवाली बाई ठेवली. त्यामुळे घरातला खर्च अजूनच वाढला. आता तो त्याच्या बायकोला फालतू खर्च करण्यासाठी जास्त पैसे देऊ शकत नव्हता. पण काही दिवस गेल्यानंतर मालतीने नवऱ्याकडे डायमंडच्या नेकलेससाठी हट्ट करायला सुरुवात केली, पण सुजित तिचं बोलणं टाळत राहिला. परेशान होऊन मालतीने फोन करून तिच्या आईला याबद्दल सांगितलं आणि म्हणाली, आई, जेव्हापासून लग्न करून या घरात सून बनून आली आहे तेव्हापासून मी खूप टेन्शनमध्ये आहे. माहीत नाही कुठल्या भिकारी लोकांच्या घरात माझं लग्न करून दिलं आहे. तुझ्या जावयाला तर माझी एक पण इच्छा पूर्ण करता येत नाही. आता मला असं रोज रोज मन मारून जगायचं नाही. स्वतःच्या मुलीला असं त्रासात बघून तिची आई म्हणाली, बाळा, तुला अशी मन मारून जगण्याची अजिबात गरज नाही. जोपर्यंत ते लोक तुझं म्हणणं ऐकत नाहीत तोपर्यंत तू तुझा हट्ट सोडू नकोस. तिच्या आईचं बोलणं मालतीच्या डोक्यात पूर्णपणे बसलं होतं. एक दिवस सुजित ऑफिसमधून घरी परत आला तेव्हा पूर्ण थकून गेला होता.
घरी आल्यावर जशी त्याने बॅग हातातून खाली ठेवली तसा समोर बायकोचा रागाने लाल झालेला चेहरा बघितला. सुजितला बहुतेक बायकोच्या रागाचं कारण माहीत होतं, त्यामुळे त्याने बायकोला पाणीसुद्धा आणायला सांगितलं नाही. स्वतः किचनमध्ये जाऊन हाताने ग्लास भरून पाणी घेतलं आणि बाहेर हॉलमध्ये आला. पण मालती कुठे गप्प बसणाऱ्यांमधली होती. ती ओरडत नवऱ्याला म्हणाली, अहो आज माझी किटी पार्टीमध्ये किती बदनामी झाली तुम्हाला माहीत आहे का? माझ्या सगळ्या मैत्रिणी स्वतःचे डायमंड नेकलेस एकमेकींना दाखवत होत्या आणि मी मागच्या 6 महिन्यांपासून तुम्हाला मी तो नेकलेस मागत होत आहे आणि तुम्ही मला तो अजून घेऊन दिला नाहीत. लिमिट असतं कंजूसपणा करण्याचं पण. मी एवढी मोठी गोष्ट पण मागितली नाही की तुम्ही मला नकार द्याल. मी तुम्हाला आत्ता सांगून ठेवते, पुढच्या वेळी किटी पार्टीला जाताना मला तो नेकलेस घालायला हवा आहे. सुजित तिला प्रेमाने समजावत म्हणाला, हे बघ मालती, आत्ता माझ्याजवळ एवढे पैसे नाहीत. घरात आई आजारी असते, तिच्या औषधांचा पण खर्च असतो आणि आता घरात कामाला बाई लावल्यापासून घरातला खर्च अजूनच वाढला आहे. जेव्हा माझ्याजवळ पैसे येतील तेव्हा मी तुला स्वतः तुझ्या आवडीचा दागिना घेऊन देईन. नवऱ्याचं बोलणं ऐकून त्यावेळी मालती शांत बसली आणि डायमंड नेकलेसचे स्वप्न बघायला लागली. पण दुसऱ्या दिवशी सुजित ऑफिसमधून घरी आल्यावर त्याचं तोंड पडलेलं होतं. खरं तर मागच्या 2 महिन्यांपासून त्याचं टार्गेट पूर्ण न झाल्यामुळे त्याच्या बॉसने आज त्याला खूप सुनावलं होतं. त्याच्या ज्युनियरसमोर त्याचा अपमान होताना बघून त्याला राहवलं नाही आणि त्याचं बॉससोबत भांडण झालं. त्यामुळे त्याला आज कामावरून काढून टाकलं. मुलाला उदास बघून त्याच्या आईने प्रेमाने जवळ बोलावून बसवलं आणि विचारलं, काय झालं सुजित, आज एवढा उदास का आहेस? सुजित त्याच्या आईला म्हणाला, आई, मला कामावरून काढून टाकलं आहे. खरं तर आई, मागच्या काही महिन्यांपासून माझं कामावर लक्ष नव्हतं, त्यामुळे माझं टार्गेट पूर्ण झालं नाही, म्हणून बॉसने मला खूप सुनावलं. मग मी पण रागात बॉससोबत भांडलो, म्हणून त्यांनी मला कामावरून काढून टाकलं. पण आई, तू काळजी करू नकोस, मला यापेक्षा चांगली नोकरी दुसरीकडे लवकरच मिळेल. असं म्हणत उदास होऊन सुजित त्याच्या खोलीत निघून गेला. त्याची आई विचार करायला लागली की आता घराचा खर्च कसा भागणार, कारण सुजितजवळ काही सेव्हिंग नव्हतं. एक एक पैसा साठवून त्याने हे घर खरेदी केलं होतं. मुलाच्या नोकरीची काळजी त्याच्या आईला आतल्या आत खायला लागली होती. इकडे सुजितच्या बायकोला नोकरी सुटल्याचे सांगितले तसं ती तिचं डोकं पकडून खाली बसली, हा विचार करत की आता तिच्या फरमाईशी कशा पूर्ण करू शकणार. मग सुजित त्याची मजबुरी सांगत बायकोला म्हणाला, मालती, या कठीण काळात मला तुझी साथ हवी आहे. तशी मालती हैराण होऊन म्हणाली, पण मी तुमची काय मदत करू शकते?
सुजित म्हणाला, जर तुझी इच्छा असेल तर तू माझी मदत करू शकतेस. असं म्हटल्यावर मालती डोळ्यात प्रश्न घेऊन त्याच्याकडे बघायला लागली. मग सुजित म्हणाला, पुढच्या महिन्यापर्यंत मला नवी नोकरी मिळेल, पण तोपर्यंत घरातला खर्च भागवणं मुश्किल होणार आहे. अशा अडचणीच्या वेळी आपण कामवाली बाई नाही ठेवू शकत. त्यामुळे काही दिवसांसाठी तू आईच्यासोबत घरातली कामं सांभाळून घे, कारण यावेळी एक एक पैसा वाचवणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. सुजितचं बोलणं ऐकून ती तोंडवाकडं करत म्हणाली, पण तुम्हाला तर माहीतच आहे, माझ्याच्याने हे सगळं होणार नाही. खूप मुश्किलीने मी स्वतःसाठी वेळ काढत असते. तिचं बोलणं ऐकून सुजित म्हणाला, मालती, मला चांगली नोकरी मिळाली की तू जे मागशील ते मी तुला आणून देईन, पण आता 1-2 महिने सांभाळून घे प्लीज. या अटीवर मालती घरातल्या कामासाठी सासूची मदत करायला तयार झाली. एक आठवडा निघून गेला होता, पण सुजितने खूप प्रयत्न करून पण त्याला नवी नोकरी मिळाली नव्हती. इकडे शोभाताई दुपारचं जेवण बनवायला किचनमध्ये गेल्या. किचनमध्ये फरशीवर पाणी सांडलं होतं, त्यामुळे त्या जोरात पाय घसरून खाली पडल्या. सुजित त्यांच्या ओरडण्याचा आवाज ऐकून किचनमध्ये पळत आला. बायकोची मदत घेऊन आईला पकडून तिच्या खोलीत आणून बेडवर झोपवलं. पण त्याची आई दुखत असल्यामुळे कणत होती आणि हळूहळू त्यांचा त्रास वाढायला लागला. आईचा त्रास वाढलेला बघून सुजित त्यांना डॉक्टरांकडे घेऊन गेला. तपासल्यावर समजलं की त्यांच्या उजव्या पायात फ्रॅक्चर झाला आहे. त्यांची कंबर पण खूप दुखत होती, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना बेडरेस्ट करायला सांगितलं. नोकरी सुटल्यामुळे आणि आईची अवस्था बघून सुजित खूप टेन्शनमध्ये होता, पण त्याच्यापेक्षा जास्त टेन्शनमध्ये मालती होती, कारण घरातली कामवाली बाई काढली होती आणि तिची सासू जी घरातली सगळी कामं कामवाल्या बाईसारखी करत होती ती बेडवर बसून होती. आता जेवण करण्यापासून घरातली सगळ्या कामाची जबाबदारी मालतीवर येऊन पडली आणि त्यासोबतच सासूची पण सगळी कामं तिलाच करायला लागत होती. तरी पण तिची सासू भिंतीला पकडून बाथरूमपर्यंत जात होती, पण त्यांचं जेवण, गोळ्या त्यांना हातात आणून द्यायला लागायच्या. सुजित सकाळी सकाळी नोकरी शोधायला घरातून बाहेर पडायचा आणि मुलं पण शाळेत जात असायची, त्यामुळे मालती सकाळी लवकर उठायला लागायचं. एक दिवस मालती सकाळचा चहा नाश्ता आवरून तिच्या खोलीत जाऊन बसली आणि तिच्या आईशी फोनवर बोलत म्हणाली, आई, तुला माहीत नाही माझ्या अंगावर किती मोठी जबाबदारी आहे. दिवसभर कामवालीसारखं घरातली कामं करायला लागतात. एक क्षण पण श्वास घ्यायला वेळ मिळत नाही. नोकरांपेक्षा पण वाईट अवस्था झाली आहे तुझ्या मुलीची.
अजून मालती तिच्या आईशी फोनवर बोलतच होती, तेवढ्यात तिच्या सासूचा आवाज आला. सुनबाई, मला एक कप चहा तरी बनवून दे, खूप थंडी वाजत आहे. सासूचं बोलणं ऐकून मालती तिच्या आईला म्हणाली, काय सांगू आई तुला, माहीत नाही कधी बरी होणार आहे ही माझी सासू. किती दिवस झालं तरी अजून बेडवरच बसून आहेत. मला तर असं वाटत आहे की त्यांना काही लागलेलं नाही, त्या खोटं खोटं नाटक करत आहेत. दिवसभर काम करून करून मला वेड लागायची वेळ आली आहे आणि ही माझी सासू महाराणीसारखी दिवसभर नुसती आराम करत असते. मायलेकी बोलतच होत्या तोपर्यंत परत तिच्या सासूचा आवाज आला. सुनबाई, बाकीची कामं झाली असतील तर मला पण चहा नाश्ता आणून दे, खूप जोरात भूक लागली आहे. सासूचा आवाज ऐकून रागात फोन ठेवून मालती पाय आपटत किचनमध्ये गेली आणि चिडून सासूसाठी चहा बनवला. त्यासोबत दोन चपात्या ताटात ठेवून सासूच्या समोर ते ताट आपटलं आणि म्हणाली, जरा कड निघत नाही का? मी पण माणूसच आहे, सकाळपासून काम करून थकून जाते. जर थोड्या वेळासाठी खोलीत जाऊन आराम करायला लागले तर आबाळ फाटलं का? सुनेचं तिखट रागीट बोलणं ऐकून तिची सासू डोळ्यात पाणी आणून म्हणाली, सुनबाई, मला पण तुला सारखा सारखा त्रास द्यायला चांगला वाटत नाही, पण काय करू, मजबूर होऊन बेडवर पडली आहे. माझी अवस्था अशी नसती तर मी कधीच बसून राहिले नसते. सुखदुःखात त्रासात घरातली माणसंच उपयोगी पडतात ना, एकमेकांच्या कामी येतात. सासूबाईंचं बोलणं ऐकून मालती म्हणाली, हे बसल्या जागेवर सगळं मिळत आहे ना, मग फालतूचं भाषण द्यायची काय गरज आहे? थोड्या वेळात मालतीचा फोन परत वाजला. परत तिच्या आईचा फोन आला होता. तिची आई म्हणाली, मालती, तुझी अवस्था बघून मला तुझी खूप काळजी वाटायला लागली आहे. किती त्रास सहन करावा लागत आहे माझ्या मुलीला. आईचं बोलणं ऐकून मालती निराशेने म्हणाली, काय करू आई, एकीकडे पैशाची तंगी आणि दुसरीकडे मी या महाराणीचे सगळे नखरे झेलत आहे. मला समजतच नाही कशी माझ्या सासूकडून माझी सुटका करून घेऊ. जर मी यांना वृद्धाश्रमात टाकायचे बोलले तर माझा नवरा या गोष्टीसाठी कधीच तयार होणार नाही. आता तूच सांग, मी या प्रॉब्लेमपासून माझी कशी सुटका करून घेऊ? तिची आई म्हणाली, मालती, तू काळजी करू नकोस, माझ्याकडे तुझ्या या प्रॉब्लेमवर उपाय आहे. आईचं बोलणं ऐकून मालती खुश झाली आणि आनंदात विचारायला लागली, असा कुठला उपाय आहे आई तुझ्याजवळ, मला पण सांग. तिची आई म्हणाली, माझ्याकडे एक मार्ग आहे ज्यामुळे तुझे सगळे प्रॉब्लेम सुटतील, म्हणजे एका बाणात दोन निशाणे.
मालती म्हणाली, याचा काय अर्थ आहे? मला समजलंच नाही. तिची आई म्हणाली, अगं तुला तुझ्या सासूपासून सुटका करून घ्यायची आहे ना, मग तिला तुझ्या मार्गातून का काढून टाकत नाहीस? तुझे सगळे प्रॉब्लेम संपून जातील. म्हणजे ना तुला हा रोज रोज त्रास सहन करायला लागेल आणि नाही त्यांच्यावर एवढा पैसा खर्च करायला लागेल. वरून अजून सासूच्या विम्याचे पैसे मिळतील ते वेगळेच. आईचं बोलणं ऐकून मालती तोंड वाकडं करत म्हणाली, काय आई तू पण काहीही बोलत असतेस. किती फालतू आयडिया आहे तुझी. मी कशी माझ्या सासूला मार्गातून बाजूला काढू शकते? तिची आई पुढे काही बोलणार तेवढ्यात दार वाजल्याचा आवाज आला. मग मालतीने फोन ठेवला आणि जाऊन दार उघडले. कुरिअर घेऊन परत तिच्या कामाला व्यस्त झाली. पण काम करता करता ती तिच्या आईच्या बोलण्याचा विचार करायला लागली. मालती दिवसभर त्याच विचारात बुडाली होती. कसा त्यातून मार्ग काढता येईल याचाच विचार करत होती. अगोदर तिला तिच्या आईचं बोलणं फालतू वाटत होतं, पण आता ती त्याच मार्गाने पुढे जाण्याचा विचार करत होती. तिला असं वाटत होतं की जर तिने हे पाऊल उचललं तर तिचे सगळे प्रॉब्लेम कायमचे संपतील. तिने एक प्लॅन बनवला. दुसऱ्या दिवशी सकाळी शोभाताई त्यांच्या मुलाला सुजितला म्हणाल्या, सुजित, आज डॉक्टरांकडे जायचं आहे. त्यावर सुजित म्हणाला, आई आज मला वेळ नाही, आज आपण नाही जाऊ शकत, मला इंटरव्ह्यू आहे. मला असं वाटत आहे की ही नोकरी मला नक्की मिळेल, आपण उद्या डॉक्टरांकडे जाऊया. असं म्हणत आईचे आशीर्वाद घेऊन तो घरातून निघून गेला. मुलं पण शाळेला गेली. सगळे गेल्यानंतर मालती तिच्या वाईट योजना पूर्ण करण्यासाठी तयार झाली. किचनमध्ये जाऊन गॅसची सगळी बटणे चालू करून ठेवली आणि घाईत पैसे आणि पिशवी घेऊन सामान आणायला बाजारात निघून गेली. जाताना तिने घरातली लाईट पण बंद केली. आता तिची सासू घरात एकटीच होती, पण त्या खूप वेळ गाढ झोपल्या होत्या. मग खूप वेळाने झोपेतून जाग्या झाल्या. त्या सुनेला पाणी देण्यासाठी आवाज देत राहिल्या, पण ना मालतीने आवाज दिला आणि नाही ती स्वतः आली. जवळजवळ एक तासाने किचनमध्ये आग लागली आणि सगळं घर धुरानं भरलं. जेव्हा मालती बाजारातून घरी परत येत होती तेव्हा लांबूनच तिला घरातून धूर निघालेला दिसत होता. धूर बघून ती विचार करायला लागली की आज माझ्या नशिबाने माझी साथ दिली, आता माझे सगळे प्रॉब्लेम आपोआप संपून जातील. ना सासूबाईंची रोज रोज किटकिट ऐकायला लागणार आहे आणि नाही दिवसभर घरात काम करायची गरज पडेल. वरून अजून सासूबाईंचे 10 लाख विम्याचे मिळणार ते वेगळेच. पण तिने तिच्या चेहऱ्यावरचा आनंद कोणाला दिसू दिला नाही आणि पळत तिच्या घराजवळ येऊन ओरडायला लागली. थोड्या वेळात आजूबाजूचे लोक गोळा झाले. मालती जोरजोरात रडत होती. असं ढोंग करत होती जणू तिला तिच्या सासूची किती काळजी आहे. सासूची काळजी करायचे नाटक करत घरात आत जायचं नाटक करायला लागली. तसं लोकांनी तिला घरात जाण्यापासून थांबवलं.
त्याचवेळी सुजित पण घरी परत आला. त्याला नोकरी मिळाली होती, त्यामुळे तो खूप आनंदात होता. पण जसा घरी परत आला त्याने बघितलं त्याच्या घरात आग लागलेली होती आणि फायर ब्रिगेडवाले आग विझवण्याचा प्रयत्न करत होते. घराच्या बाहेर लोकांची गर्दी जमा झाली होती. मालती जोरजोरात रडत होती, ओरडत होती आणि ओरडत बोलत होती, कोणीतरी माझ्या सासूबाईंना वाचवा, त्या घरात आत आहेत. तिचं ओरडणं ऐकून सुजितच्या हातातून मिठाईचा बॉक्स खाली पडला आणि घाबरत थरथरत्या आवाजात म्हणाला, मालती, नक्की काय झालं आहे? माझी आई कुठे आहे? मग मालती रडत घराकडे बोट दाखवत म्हणाली, सासूबाई घरात आहेत. असं म्हणत आई आई ओरडत सुजित घराकडे पळाला. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. घरातली आग विझली गेली होती. पण जसे सगळे लोक घरात आत गेले, त्यांनी बघितलं तर घरात एका म्हाताऱ्याबाईचं प्रेत पडलं होतं, जे आगीत पूर्णपणे होरपळून गेली होती. हे सगळं बघून सुजित खूप घाबरला आणि आई आई ओरडत जोरजोरात रडायला लागला. दुसरीकडे मालती पण अशी रडत होती जणू तिची सगळी दुनियाच उजाडली आहे. सगळ्या पाहुण्यांना बातमी कळवली गेली आणि 2 तासात शोभाताईंचा अंतिम संस्कार पण केला गेला. अंतिम संस्कार करून सगळे लोक घरी आले. किचनमध्ये आग लागल्यामुळे किचन आणि हॉल उद्ध्वस्त झाला होता, पण बाकीच्या खोल्यांचे जास्त नुकसान झाले नव्हते. सुजित कधी आईची आठवण काढत होता तर कधी जळालेल्या घराकडे बघत होता, ज्या घरात त्याच्या आईसोबत खूप आठवणी जोडल्या गेल्या होत्या. इकडे रडायचे नाटक करत असलेली मालती हा विचार करून टेन्शनमध्ये होती की अजूनपर्यंत तिची आई तिच्या सासरी का आली नव्हती. सुजित आईची आठवण काढून रडत होता आणि मालती पण हुंदके देऊन तिचं दुःख सगळ्या लोकांना दाखवत होती. आजूबाजूच्या बायका मालतीला मिठी मारून सांत्वना देत होत्या, बोलून तिला आधार देत होत्या. मालती रडायचं खोटं खोटं नाटक करत होती. तेवढ्यात अचानक कोणीतरी घरात आत आलं आणि आवाज आला, काय झालं? हे सगळं काय चाललं आहे? आवाज ऐकून सगळे गोळा झालेले लोक मागे वळून बघायला लागले, पण ज्यांनी ज्यांनी हे दृश्य बघितलं ते बघतच राहिले. अचानक सगळ्या लोकांच्यात गोंधळ चालू झाला. जसं सुजितने मागे वळून बघितलं तो आनंदाने वेडा झाला. त्याच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि आनंद स्पष्ट दिसत होता, कारण तिथे दुसरं कोणी नाही तर त्याच्या आई शोभाताई उभ्या होत्या. त्यांना बघून सुजित आई म्हणून जोरात ओरडला आणि पळत जाऊन त्यांना मिठी मारली. सासूला असं समोर उभं राहिलेलं बघून त्यांच्या सुनेच्या पायाखालची जमीनच सरकली. तिचे डोळे मोठे झाले. ती जवळजवळ चक्कर येऊन खाली पडणार होती.
तिला काही कळतच नव्हतं की शेवटी हे असं कसं होऊ शकतं. ज्या बाईचा आत्ता थोड्या वेळापूर्वी अंतिम संस्कार करून आले होते ती बाई त्यांच्यासमोर अगदी व्यवस्थित आणि जिवंत कशी काय उभी आहे. जर तिची सासू इथे उभी आहे तर मग ज्या बाईचा अंतिम संस्कार केला ती बाई कोण होती? हे सगळ्यांसाठी एक खूप मोठं कोडं बनलं होतं, ज्याचं उत्तर कुणाकडेही नव्हतं आणि त्याचं उत्तर शोधणं खूप महत्त्वाचं होतं. खरं तर झालं हे होतं की मालती गॅस चालू ठेवून बाजारात जायला निघाली होती. ती गेल्यानंतर 5च मिनिटात दारावरची बेल वाजली. तोपर्यंत गॅस सगळ्या घरात पसरला नव्हता. शोभाताई कशातरी उठल्या आणि दार उघडायला बाहेर आल्या. त्यांनी दार उघडलं आणि काही खाल्ले नव्हते म्हणून कमजोरीमुळे त्या चक्कर येऊन खाली पडल्या. शोभाताईंच्या खूप जवळची मैत्रीण त्यांना बघायला त्यावेळी त्यांच्या मुलासोबत घरी आली होती. जेव्हा त्यांच्या मैत्रिणीने त्यांना या अवस्थेत बघितलं तेव्हा त्यांनी आणि त्यांच्या मुलाने त्यांना गाडीत घातलं आणि दवाखान्यात घेऊन गेल्या. इकडे मालतीच्या आईची फक्त हीच इच्छा होती की त्यांच्या मुलीला तिच्या सासूपासून लवकरात लवकर सुटका मिळावी. त्यामुळे मुलीच्या सासूला मुलीच्या आयुष्यातून कायमची घालवण्यासाठी मुलीसोबत मिळून प्लॅन करायला तिची आई मुलीच्या घरी आली होती. जशी तिची आई घरात आली, घरात सगळीकडे अंधार पसरला होता. त्यांनी मुलीला आवाज दिला पण काहीच उत्तर मिळत नाही म्हणून त्यांनी लाईट लावली आणि लगेच घरात पसरलेल्या गॅसने आग पकडली. लगेच सगळी आग किचन आणि हॉलमध्ये पसरली आणि मालतीची आई त्या आगीत होरपळून गेली. स्वतःला वाचवण्यासाठी ओरडत राहिली, पण घरात धूर असल्यामुळे त्यांना काही दिसत नव्हतं. बाहेर निघण्याचा आणि स्वतःचा जीव वाचवण्याचा त्यांना कुठलाच मार्ग दिसत नव्हता. इकडे शोभाताईंना वेळेवर जेवण न मिळाल्यामुळे कमजोरी आली होती आणि चक्कर आल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना सलाईन लावलं होतं. त्यामुळे त्यांना घरी परत यायला उशीर झाला होता. बाजारातून परत येताना घरातून धूर येताना बघून मालती मनातल्या मनात विचार करून हसत होती की शेवटी तिने तिच्या मार्गातला काटा कायमचा बाजूला केला. पण तिला हे माहीतच नव्हतं की त्या घरात तिची सासू नाही तर तिची आई आगीत जिवंत होरपळून मेली आहे. ती मनातल्या मनात खूप खुश होती की तिची योजना, तिचा प्लॅन तिच्या मनाप्रमाणे पूर्ण झाला आहे. तिने रचलेल्या चक्रव्यूहामुळे तिच्या सासूपासून तिची कायमची सुटका झाली होती. पण आज जेव्हा अंतिम संस्कारानंतर तिच्या सासूला समोर जिवंत बघितलं तेव्हा ती बघतच राहिली. इकडे तिच्या सासूला पण काहीच कळत नव्हतं की नक्की त्यांच्या घरात काय चाललं होतं. जेव्हा त्यांनी सांगितलं की चक्कर येऊन खाली पडल्यामुळे त्यांच्या मैत्रिणीने त्यांना दवाखान्यात घेऊन गेली, तेव्हा जाऊन सगळ्यांना इथं घरात काय घडलं होतं ते समजलं होतं.
पण अजून ही गोष्ट सगळ्यांच्या समोर स्पष्ट झाली नव्हती की या घरात होरपळून कुठल्या बाईचा जीव गेला आहे. पोलीस आले. आजूबाजूचे सगळे CCTV कॅमेरे चेक केले गेले. तेव्हा कुठे जाऊन समजलं की शोभाताई गेल्यानंतर जवळजवळ एक तासाने मालतीची आई त्यांच्या घरी आली होती आणि जी म्हातारी बाई या घरात होरपळून मेली होती ती दुसरी कोणी नसून मालतीची आई होती. हे ऐकून मालतीचं काळीज फाटलं. तिची तर अशी अवस्था झाली होती की तिने रचलेल्या चक्रव्यूहात तिची सासू नाही तर आई सापडली होती. आपण जुन्या म्हाताऱ्या लोकांकडून ऐकत आलो आहोत की दुसऱ्यासाठी जो खड्डा खोदतो त्या खड्ड्यात अगोदर तो स्वतः जाऊन पडतो आणि आज ही गोष्ट खरी ठरली होती. मालतीचा विश्वास बसत नव्हता की जो चक्रव्यूह तिने आणि तिच्या आईने तिच्या सासूसाठी रचला होता त्यात तिची आई स्वतः अडकली होती आणि आगीत होरपळून मेली होती. मालतीने स्वतःच्या हाताने तिच्या आईचं आयुष्य संपवलं होतं. निसर्गाने त्याचा न्याय केला होता आणि मालती हे सगळं बघून खांबासारखी स्तब्ध उभी होती. खोटं खोटं रडणं आता खरोखरीचं झालं होतं. मालतीवर आभाळ कोसळलं होतं. ती बोलत होती, हे काय झालं आई, परत ये, तुम्हाला सोडून अशी जाऊ शकत नाही. आणि अशा वेळेस तिची सासू तिला आधार देत होती. ज्यांच्यासाठी तिने एवढा मोठा प्लॅन रचला होता तीच सासू आज तिला सांभाळत होती. तिचं डोकं स्वतःच्या खांद्यावर घेऊन तिची सांत्वना देत होती. सासूचं प्रेम बघून मालतीचे आतले मन तिला झिडकारत होतं. तिला लाज तर वाटत होती, पण ते सगळं अनुभव करायला बहुतेक खूप उशीर झाला होता. सगळ्या घरात मालतीच्या रडण्याचा आवाज घुमत होता, पण हे सगळं तिच्या कर्माचं फळ होतं जे देवाने तिला दिलं होतं.